झोपा इथं. तिच्या टाकायला पैसे दिले ते तिथे आले पिऊन.
ऊस तोडायचे अजून आणि ना मला असा जीवच नाही राहिला, आणि ताकदच नाही अंगामध्ये ऊस तोडायला. नाईन्टी मारल्याशिवाय पर्याय नाही आता. पण पैसे नाही, करावं काय?
काय बडबड चालू आहे हो?
काही नाही, हे ऊस तोडायचंय.
तुम्हाला सकाळपासून सांगितलं तो तेवढं ऊस तोडून गाय ना घाला, अजून तसेच बसले तो ऊस तसाच.
अं, असा असा पण आलाय मला, अशी पावर नाही माझ्या अंगात माहिती.
हा असं ते पण आलंय. पावर नाही, जेवण नाही केलं का? पावर नाही.
जेवण केलं पण मग मेन राहिलं ना आपलं.
हा मी राहिलं ना.
मग
ते जाऊ दे, ऐका जरा हे पैसे पटकन जाऊन इथं टाकून ये माझ्या मोबाईल मध्ये.
काय रिचार्ज
हा मला ना मम्मीला फोन करायचा आहे.
नाईन्टीचं काम झालं.
काय म्हटले?
काही नाही, आज लगेच मारून येतो. हे ऊस तोड थोडे वेळ, हा मी आलतो मग.
हा लवकर या, नाही तर तिथंच बसा पोरांमध्ये.
हा.
झालं बाई ऊस तोडून, एवढा ऊस तोडला पण मग हा माणूस काय आहे ना अजून. तरी त्यांना म्हटले होते लवकर या, नाही तर बसेल तिथे पोरांमध्ये गप्पा मारत. त्यांना म्हटले ते मम्मीला फोन करायचंय मला, मम्मी वाट पाहत असेल तिकडं आता केव्हा येईल बरं आता हा माणूस पण.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को. आईला मला रस्ता येऊन मिळाला बा. हे का समस्या बरोबर चाललंय का पाहू दे. मुझे पीने का शौक नहीं, आईला बरोबर चाललोय ना मी? हा बरोबर. हे गवत आपलं गवत आहे का ऊस आहे पण? नाही, गवत आहे. तेरा गम अगर ना हो. कोणाचं घर आहे? हा, माझंच घर आहे बरोबर. आलो आता.
बाई यांना जाऊन एक तास झाला पण फोनमध्ये अजून रिचार्ज आहे ना.
आवाज तर येतो यांचा. पिऊन पिऊन आले का काय?
अरे यांनी जर मला पाहिलं ना, मी पिऊन आलोय, ही मला लय मारेल भाऊ. एक तर रिचार्ज मारायला सांगितलं, आता मीच रिचार्ज होऊन आलोय आणि इथं येऊ राहिले इकडे. अरे आता काय खरं नाही भाऊ.
काय हो, पिऊन पिऊन आले का काय तुम्ही?
कोण कुठं पेली?
मग सरळ उभे राहा बरं.
मग हे काय सरळ झोप आहे?
असं का सरळ उभं राहता येतं का तर तुम्हाला?
मग सरळच आहे हे.
नीट सरळ उभे राहा.
नीट कसं
असं सरळ, असं सरळ उभे राहा बरं.
सरळ
सोयीचं सरळ उभं राहता येत नाही.
पडलो कपाळ.
हात लावला नाही पडले खाली. मला मी पेले का? चला इकडे
हे वळू नका ना मला.
झोपा इथं. रिचार्ज टाकायला पैसे दिले ते तिथे आले पिऊन. सांगितलं तर तुम्हाला रिचार्ज मारून या लवकर, तर तुम्हाला घेतला रिचार्ज मारून.
मी का पेले काय?
आले इथे पिऊन. मी का पेले का? मग काय नाही पेल नाही का?
हा तुझ्या मुसकडा टाकी.
मग कोण पेले? हा अशी मुस्कळी टाकेल. तुम्हाला म्हटले ते ना रिचार्ज टाका फोन मध्ये. इथं आले पिऊन आणि पडले. हा गपची बस. इथं मम्मी फोनची वाट पाहत असेल. तुम्हाला म्हणते ते लवकर या म्हणून. का बरं आले पिऊन मग?
आणते मम्मी, आणते मम्मी, आणते मम्मी.
तुम्हाला प्यायला दिले होते का मी पैसे? हा कोणती मम्मी? मी तरी ओळखू येते का तुम्हाला?
काय नाही
कोण आहे तू आता? म्हणजे पे प्यायला बायकोला विचारायचं लगेच.
बायको कुठं आहे बायको? मला बायकोच नाही.
मम्मी कोण आहे इथं?
मला बायको आहे का?
हा मला बायको आहे का? प्यायला फार भान जातंय तुमचं. बायको ते लक्षात येत नाही. घ्या पण गपचीप. ते घरच्यांना म्हटले ते नीट पाहून द्या, तर इथं दिलंय माझ्या गळ्यात टाकून. हा माणूस रोज उठून सुटून येतो पिऊन. काय करावं बरं ह्या माणसाला आता? त्यांना म्हटले ते मम्मी ती वाट पाहता तर रिक्षा टाकून ये, तर आले इथं पिऊन. मग आयुष्याचं वाटोळ करून टाकले का? वैताग आलाय या माणसाचं. काय करावं काय नाही.